हॅलो फ्रेंड्स, Archu's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी खूप छान आणि मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे, छोट्यांना आवडणाऱ्या मुलांना. I think मोठे पण खाऊ शकतात, असं काही नाही, छोट्यांनी खायची आहे. तर चला साहित्य पाहूया. म्हणजे मेन म्हणजे आपल्या रेसिपीचं नाव आहे Crispy Samosa. तर इथं मी एक वाटी मैदा मळून घेतलेला आहे अशा प्रकारे छान, तुम्ही पाहू शकता जसं आपण पीठ मळतो तसं. थोडेसे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, थोडा वाटाणा आहे आणि मसाला. मसाला म्हणजे याच्यामध्ये धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला, बस एवढंच मसाले, जास्त स्पायसी वगैरे बनवायचं नाही आपल्याला. तर अगोदर आपण याची भाजी करून घेऊया. तर गाईज तुम्ही पाहू शकता इथं मी एक पॅन घेतला आहे, त्याला छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण छान असं थोडंसं ऑइल टाकूया. जास्त काही नाही, मस्त एकदम सिंपल आणि छान वेगळी. आता ते कसं तुम्हाला स्टार्टिंगला वाटत असेल काय काय नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा मग तुम्हाला समजेल. छान असं तेल गरम झालं की याच्यामध्ये छान असं थोडीशी आपण मोहरी ॲड करणार आहोत. मस्त असं मोहरी गरम झाली की लगेच याच्यामध्ये आपण वाटाणा घेतलेला आहे. तो ना मी फ्रीज करून ठेवलेला होता वाटाणा, म्हणजे नाही का आपल्या शेंगा वगैरे येतात ना वाटाण्याच्या, तर त्यांना सोलून व्यवस्थित हे करून मी तो ओला वाटाणा आहे ना त्याला मी छान असं फ्रीझरमध्ये एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवते. म्हणजे आपल्याला जेव्हा कधी उपयोगी पडेल ना तेव्हा आपण तो काढून यूज करू शकतो. म्हणजे भाजी बनवू शकता तुम्ही, पुन्हा राईसमध्ये टाकलेला आवडतो, पुलाव बनतो आपला, मटार पुलाव असं. तर छान असं अगोदर आपण वाटाण्याला थोडंसं परतून घेऊयात. तर वाटाण्याला आपण अशा प्रकारे थोडं थोडं मॅश करून घेणार आहोत. तो काय शिजायला टाइम लागत नाही, कारण की तो ऑलरेडी ओला वाटाणा आहे ना, त्याला फ्रीज करून ठेवलेलं होतं फक्त, त्याच्यामुळे तो पटकन व्यवस्थित परतला जातोय. पाहू शकताय तुम्ही. याला मी अशा प्रकारे थोडासा मॅश करून घेते बस. छान. आता याच्यामध्ये आपण जे तिखट मसाले घेतले होते ते टाकणार आहोत. थोडा धना पावडर, किचन किंग मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला, मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार छान असं.
आणि थोडीशी हळद ॲड करणार आहोत. त्याला आता आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ना जो बॉईल करून घेतलेला जो बटाटा होता ना त्याला आपण असं हाताने याच्यामध्ये ॲड करणार आहोत. खूप सिंपल आणि छान पद्धत आहे, पण टेस्ट पण खूप छान येते भाजीचं. आपण जे याचं बनवतो ना बॅटर छान असं समोस्यासाठी ते, तर मस्त असं याला आता आपण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेणार आहोत. तर छान असं आपला मस्त असं हे मिक्स करून झालेलं आहे आणि खूप मस्त घमघमाट वास सुटलेला आहे छान ना. तर चला आपली भाजी तयार झालेली आहे समोशासाठी. तर आता आपण ना समोसासाठी नेक्स्ट प्रोसेस पाहूयात. तर फ्रेंड्स काय आहे ना, एका वाटीमध्ये मी ना थोडासा मैदा 2 स्पून घेतलेला आहे आणि याला ना तुपामध्ये छान असं याला तुपामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. याची एक प्युरी बनवून घेऊयात आपण. तर अशा प्रकारे ना याच्यामध्ये मी तूप ॲड केलेले, 2 चमचे मैदा पाहू शकता, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याला साईडला ठेवूया. तर इथं छान असा मी एक वाटी मैदा मळून घेतलेला होता. याचं काय करायचं, छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे ना याचं ना पुऱ्याने एवढे लाटे लाटायची आहे, छोट्या छोट्या छोटे छोटे एकदम जसे जमताल ना तसे गोळे तयार करून घ्यायचे. तर माझे इथं 6 गोळे तयार करून झालेले आहेत. आपण यांना आता छान लाटून घेऊया. तर हे ह्या साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर आता आपण सगळ्या लाटून घेऊ. छान अशा आपल्या लाट्या लाटून झालेल्या आहेत. आता काय करायचं माहिती का, हे जे मी मैद्याचं मिक्स करून घेतलेलं ना तुपामध्ये, हे लावायचं.
छान असायला लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पुन्हा याच्यावरती दुसरी लाटी पुन्हा याच्यावरती परत लावून घ्यायचं. तुम्हाला जेवढं तर आपल्याला असं एकावर एक एकावर एक ना अशा गाईस असं टाकून घ्यायच्या आपण लाटलेल्या ज्या लाट्या आहेत त्यांना. आता ह्या 3 झाल्या, तुम्ही जास्त पण टाकू शकता, असं काही नाही आहे. मी आता थोडंसंच करते ना, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, मी 3 3च्या म्हणजे अशा 6 तयार केलेल्या आहेत. तर छान असं आपण यांना आता याच्यावर लाटून घेणार आहोत. तर गाईस छान असे आपले ही लाटे लाटून झालेले आहे. आता हिला आपण असं कट करून घेणार आहोत स्क्वेअरमध्ये, कारण आपल्याला ते परफेक्ट आलं पाहिजे ना, त्याच्यामुळं. पाहू शकता अशा प्रकारे मी कटिंग केलेली आहे. तर छान असं आता ह्यांना अशा प्रकारे कट करणार आहोत. ओके, आता आपण जे बॅटर बनवलं, सारण जे बनवलं होतं ना समोशासाठी बटाट्याचं आणि ह्याचं, तर ते आपण असं छान असं याच्यावर ठेवून देणार आहोत. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे यांना मस्त असं ठेवून देऊयात. खूप छान आणि क्रिस्पी होतात ते, तुम्ही पाहतालच आता. एकदम मस्त टेस्ट पण खूप छान आणि असं वेगळं काहीतरी वाटतं खायला ना, की आपण असं वेगळं काहीतरी बनवलं आहे की बाबा असं <laughs> असं. तर हे झालंय बनवून. तर छान असं आता काय करायचं याला आता आपण शेप देऊन घेऊयात. तर आपल्याला आता यांना छान असं चिपकून घ्यायचं. थोडंसं पाणी, थोडंसं मैद्याची सररी किंवा म्हणजे नाही का मैदा मिक्स करून पाणी थोडं असं पण करू शकता तुम्ही. तर आता पहा हे अशा प्रकारे जास्त दाबायचं नाही आहे, पण ते चिपकून घ्यायचं. हे पाहू शकता, हे अशा प्रकारे आपल्याला सगळे कॉर्नर छान दाबायचे. पाहताच तुम्ही, हे अशा प्रकारे आपल्याला मस्त असे सगळे आपण करून घेणार आहोत. यांचे कॉर्नर जे आहेत ना छान असे व्यवस्थित दाबून घ्यायचे. आपण करून घेऊया. अशा प्रकारे छान असे मस्त छोटे छोटे यांचे साईड असे छान आपल्याला असं पॅक करून घ्यायचे आहेत. आपण आता बनवून घेऊयात आणि आता मस्त छान असे तळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स पाहू शकता छान असं मी इथं तळायला सोडलेलं आहे मस्त असं. ते खूप छान असं फुलतात. आपल्याला त्यांना छान असं पॅक केलेलं आहे ना, त्याच्यामुळे छान ह्यांना मस्त हे पाहू शकता तुम्ही त्याच्या ना अशा पाकळ्या तयार होतात. आपण जे त्याचं फुल क्रिएट केलेलं आहे ना एकदम मस्त असं, तर छान असं त्यांच्या आपण जास्त दाबत प्रेस करत नाही ना, त्याच्यामुळे आपण जे अगोदर मैदा वगैरे त्याच्यात लावलेला आहे ना, त्याच्यामुळे काय होतं ते छान मस्त असं फुगलं जाते. कसं असतं ना, वेगळं काहीतरी सेम पद्धत वगैरे तशीच राहते, पण वेगळं काहीतरी खायला दिलं ना मुलांना की मुलं पण खूप आवडीने खातात आणि त्यांना पण असं वाटतं की वाव काहीतरी वेगळं बनवले मम्मीने वगैरे नाही का. किंवा समजा आपल्या घरी कोणी गेस्ट आले तर सारखं तेच तेच रेसिपी वगैरे काहीतरी करण्यापेक्षा काहीतरी स्नॅक्स म्हणा, हे तुम्ही स्नॅक्स म्हणूनच देऊ शकता खायला मस्त असं छान नाही का. तर हा सोया छान आपण असं तळून घेऊया. मी मस्त तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेलीच आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुमच्या घरी पण सर्वांना खूप आवडेल. मान्य आहे असं सारखं तेलकट वगैरे पण खाणं चांगलं नाही आहे, पण बाहेरच्या कम्पेअर तरी आपण घरी जे बनवतो ते मी बोलेल की ते खरंच चांगलं, आपण घरी बनवून खातो ते. तर ठीक आहे, छान असं आपण यांना तळून घेणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही किती मस्त असं फुलतंय ना ते. त्यांना आपण असं तळून घेणार आहोत, तळून घेऊयात आपण. तर फ्रेंड्स छान असं मस्त आपलं क्रिस्पी समोसा जो बोलतो तो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कसं छान क्रिस्पी झालेलं हे पाहू शकता, कसलं मस्त ना. तर जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक छान रेसिपी घेऊन तुमच्यासोबत येईल मी. तर भेटूयात, बाय, thank you.